शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत घेण्यात आलेल्या विविध पदवी व पदव्युत्तर पदवी व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या सामायिक प्रवेश परीक्षाचा निकाल MHCET result 2024 जाहीर करण्यात येणार असून CET सेलकडून संभाव्य तारखा खालीलप्रमाणे जाहीर करण्यात आल्या आहेत. Exam name, expected result date. MHCET 2024 जून 2000, 10 जून 2024ला रिझल्ट लागणार. BA, BSc, B.Ed CET 12 जून 2024, BHMCET CET 11 जून 2024, DPN PHN 12 जून 2024, MHMCT CET 2024 13 जून 2024, नर्सिंग CET 2024 जून 16 2024, LLB 5 CET 2024 16 जून 2024, BCA, BBCA, BBA CET 2024 17 जून 2024, BMS BBM CET 2024 17 जून 2024. MHT CET 2024 result सर्वप्रथम HTT प्रमाण cetcell.mahcet.org ह्या संकेतस्थळावर निकाल पाहू शकता. ही लिंक Akil tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये राहणार आहे, तिथून रिझल्ट पाहू शकता. 30 मे 2024चे महत्त्वपूर्ण परिपत्रक निकालाविषयी दिलेले आहे. दुसरी अपडेट पाहूया. जिल्हा परिषद अंतर्गत विविध संवर्गातील उर्वरित आरोग्यसेवक, ग्रामसेवक पदासाठी परीक्षा जिल्हा परिषद एक्झाम डेट आता दिनांक 10 जून ते 21 जून 2024 या कालावधीत परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. आरोग्यसेवक परीक्षा हेल्थ वर्कर दिनांक 10, 11, 12 जून 2024ला राहणार आहे. आरोग्यसेवक पुरुष हंगामी प्रकरणी 13, 14 आणि 15 जून 2024ला राहणार आहे. सहाय्यक परिचारिका परीक्षा 16 जून 2024ला राहणार आहे. ग्रामसेवक 16, 18, 19, 20 आणि 21 जून 2024ला परीक्षा होणार आहे. तिसरी अपडेट पाहून पाहतो अनुदानी बाबतीत शिक्षण संचालनालय, माध्यमिक उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, 31 मे 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. शासन निर्णय आहे 6/2/2023च्या अंमलबजावणीबाबत 28/5/2024च्या संदर्भानुसार वरील विषयाबाबतच्या संदर्भित शासनपत्राची प्रत सोबत जोड पाठवण्यात येत आहे. सदर पत्राने शासनाने शासन निर्णय 6/2/2023च्या अंमलबजावणीबाबत एक पूरक माहिती तात्काळ सादर करण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार सोबतच्या तक्त्यामध्ये नमूद केलेल्याप्रमाणे माहिती 3/6/2024पर्यंत या कार्यालयात सादर करावी. दिलेल्या कालमर्यादा कटाक्षाने पाळावी, असं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. अशा प्रकारची माहिती ही अनुक्रमांक, विभाग, जिल्हा, 6/2/2023, अनुदानास पात्र, अद्याप न दिलेल्या शाळेचे नाव, UDISE क्रमांक, अद्याप अनुदान दिल्याप्रमाणे बाबतची कारणे, अशा परिपत्रक प्रपत्र आहे 3 जून 2024पर्यंत भरून द्यावयाचे आहे राज्यातील सर्व शाळांनी.
अनुदानाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. हे परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. चौथी अपडेट बघूया. 30 मे 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. हे प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणेचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. अशासकीय प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अर्जित रजा रोखीकरणाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. या परिपत्रकामध्ये उपरोक्त प्रकरणी आपणास कळवण्यात येते की महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेची शर्ती 1981 नियम 16(18)(ब) नुसार फक्त माध्यमिक शाळातील मुख्याध्यापकाला प्रत्येक पूर्ण वर्षासाठी 15 दिवसाची अर्ज रजा अनुमनीय आहे. खाजगी प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरण अनुमनीय नाही. नियम 19 अन्वये कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सुट्टीचा किंवा तिच्या भागाचा लाभ घेण्यास त्याला प्रतिबंध करण्यासाठी मुख्याध्यापकाला कर्मचाऱ्याला शिक्षणाधिकाऱ्यांची पूर्व परवानगी मिळवावी लागेल. प्राथमिक शिक्षक मुख्याध्यापकाला 1/7/1995 अन्वये अर्धवेतनी रजेऐवजी मिळणाऱ्या अर्जित रजा दरवर्षी 10 दिवस मान्य केलेली आहे. तथापि सदरील आदेशामध्ये अर्धवेतनी रजेच्या ऐवजी मिळणाऱ्या अर्जित रजेचे रोखीकरण करता येणार नाही असे नमूद आहे. महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवा शर्ती नियम 1981 मध्ये तरतूद नसल्याने खाजगी प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकाला अर्जित रजा रोखीकरण अनुमनीय नाही. शरद गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. अर्जित रजा रोखीकरणाचे सर्व खाजगी प्राथमिक शाळेमधील मुख्याध्यापक अर्जित रजा रोखीकरण प्रस्ताव प्राप्त झाले आहे. ते निकाली काढण्याबाबत जिल्हा परिषद अधीक्षक बुलढाणा भविष्य प्राथमिक बुलढाणा यांनी विनंती केलेली आहे. पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकाला अर्जित 15 दिवसाची अर्जित रजा अनुज्ञेय आहे, परंतु प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकाला अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय नाही.